देशात 7 टप्प्यामध्ये लोकसभा निवडणूक पार पडली. त्यानंतर आता प्रतीक्षा आहे ती येत्या 4 जूनला. 4 जूनला लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर होणार आहे. परंतु त्याआधी लोकसभा निवडणुकीसंदर्भात एक्झिट पोलची आकडेवारी जाहीर करण्यात आली. बहुतांश एक्झिट पोलनं पुन्हा एकदा मोदी सरकार येणार असल्याचा अंदाज वर्तवला. केवळ विजय नोंदवला जात नाही, तर प्रचंड बहुमताचा अंदाज यावेळी वर्तवण्यात आला. यावेळीही मोदींचे 400 पार लक्ष्य योग्य ठरताना दिसते. परंतु हा एक्झिट पोल होता. अंतिम चित्र जे आहे किंवा अंतिम निकाल जो आहे तो 4 जूनला स्पष्ट होईल. पण एक्झिट पोलची आकडेवारी समोर आल्यानं त्याचे विश्लेषणही सुरू आहे. याच विश्लेषणाचा एक आधार म्हणजे भाजपसाठी अमित शाह यांचे मिशन 120. आता हे मिशन 120 नेमके काय आहे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर 2017मध्ये अमित शाह यांनी 2019च्या लोकसभा निवडणुकीची रणनीती तयार केली होती. त्याच रणनीतीनुसार पक्षाने अशा एकूण 120 जागांचं लक्ष ठेवलं होतं, जिथे ते हरले होते परंतु जिंकण्याची आशा होती. या कारणास्तव अमित शाह यांनी अशी योजना तयार केली की केंद्रीय मंत्री अशा सर्व जागांना सतत भेट देतील, कार्यकर्त्यांशी संवाद साधला जाईल आणि सरकारच्या योजना तळागाळापर्यंत या ठिकाणी राबवण्याचा प्रयत्न केला जाईल. या 120 जागांमध्ये दक्षिण भारतातील जागांचा समावेश होता आणि ईशान्येलाही लक्ष्य करण्यात आलं होतं. पण 2019च्या निवडणुकीत भाजपने आपले आकडे वाढवले, पण या 120 जागांवर त्यांची स्थिती फारशी सुधारलेली नाही. दक्षिणेत विस्तार करण्याचं त्यांचं स्वप्न अपूर्ण राहिलं आणि ईशान्येमध्येही ते प्रादेशिक पक्षांच्या मदतीनं वाढतच गेले. पण आता या 5 वर्षानंतर त्याच मिशन 120चा परिणाम दिसून येतोय. एक्झिट पोल निश्चितच या दिशेने निर्देश करतायत. आता आपण पाहूयात की 2019मध्ये दक्षिण आणि ईशान्येमध्ये भाजपनं किती जागा जिंकल्या होत्या. तर दक्षिण भारत आणि ईशान्येकडील जागा एकत्र केल्या तर एकूण 218 जागा आहेत. गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये या 218 पैकी 73 जागा भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांनी जिंकल्या होत्या. या निवडणुकीत एकीकडे ईशान्येत प्रादेशिक पक्षांचं वर्चस्व होतं, तर दक्षिण भारतात केरळ, तमिळनाडू आणि आंध्र प्रदेशामध्ये पक्षाचं खातंही उघडलं नव्हतं. त्यामुळेच निवडणूक निकालानंतर या जागांवर पुन्हा एकदा जोर द्यायचा आणि त्या जागांवरती पराभव पलटवण्याची तयारी केली जाणार असल्याचं निश्चित झालं होतं. आता या निवडणुकीमध्ये एक्झिट पोलचे आकडे काय सांगतात? आता एक्झिट पोलच्या आकडेवारीनुसार भाजपनं दक्षिणेमध्ये जोरदार प्रभाव पाडल्याचं दिसून येतंय. जो पक्ष यापूर्वी तमिळनाडूमध्ये आपलं खातंही उघडत नव्हता तो यावेळी 4 जागा जिंकू शकतो. त्याचप्रमाणे केरळमध्ये जिथे पक्ष गेली अनेक वर्ष कठोर परिश्रम घेते, आता तो 3 ते 4 जागांवर लढवण्याच्या स्थितीमध्ये आहे आणि तिथेही विजय मिळू शकतो. आंध्र प्रदेशमध्ये ज्यावेळी TDP सोबतच्या युतीमुळे भाजपला मोठा दिलासा मिळाला आहे, या राज्यात NDA clean sweep करू शकतं. 25 पैकी 21 ते 22 जागांवरती त्यांचा आकडा जाऊ शकतो असे एक्झिट पोल दाखवत आहेत. यावेळी तेलंगणामध्येही 17 जागांपैकी भाजप आणि त्यांचे मित्रपक्ष 10 ते 11 जागा जिंकू शकतात.
यामध्ये 2 राज्यांनी भाजपचा खेळ बदलला. ओडिशात गेल्या वर्षी भाजपच फक्त 7 जागांवर आली होती, मात्र यावेळी 21 ते 20 जागा जिंकू शकतात असा एक्झिट पोलचा अंदाज आहे. म्हणजे यावेळी नवीन पटनायक यांच्या बालेकिल्ल्यात अनपेक्षित घडामोडी घडताना दिसतात. गेल्या वर्षी पश्चिम बंगालमध्ये भाजपनं चमत्कारी कामगिरी केली होती आणि 18 जागा जिंकल्या होत्या, परंतु तरीही ममता पुढे होत्या. मात्र यावेळी एक्झिट पोलमध्ये या राज्यामध्येही बदलाची जबरदस्त लाट दिसून येते. ॲक्सिस डेटा सांगत आहे भाजप 26 ते 31 जागा जिंकू शकतो, तर TMCचा आकडा केवळ 11 ते 15 जागांपर्यंत मर्यादित राहू शकतो. जर आपण ईशान्येकडे राज्यांवर नजर टाकली तर तिथेही यावेळी भाजपला 25 जागांपैकी 16 ते 21 जागा मिळू शकतात. आता भाजपला नुकसानीचा अंदाज कुठे आहे? हा आकडा महत्त्वाचा आहे, कारण गेल्या वर्षी या राज्यामध्ये पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. त्या प्रत्येक राज्यात भाजपला यावेळी फायदा होताना दिसतोय. मोठी गोष्ट म्हणजे यावेळी बिहार, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, हरियाणा यांसारख्या राज्यात काही प्रमाणात नुकसान सोसावं लागू शकतो, याची जाणीव भाजपला झाली. अशी समीकरणं तयार झाल्यामुळं पक्ष काही जागा गमावण्याच्या मार्गावर आहे. तेव्हापासून या जागांच्या ऐवजी वेगळ्या रणनीतीवर लक्ष केंद्रित करण्यात आलं होतं. जिथे विजय मिळवता येईल अशा राज्यांवर लक्ष केंद्रित केलं होतं. याच रणनीतीमध्ये दक्षिण भारताचा समावेश होता. ईशान्येकडे बंगाल, ओरिसावरती विशेष भर दिला. आता रणनीतीचा एक्झिट पोलमध्ये निश्चितच फायदा होताना दिसतोय. यावेळी 2019च्या निवडणुकीत NDAला ज्या 120 जागांवर पराभवाला सामोरं जावं लागलं, त्या 120 जागांवरती खेळ बदलू शकतो. यावेळी भाजपनं सुरुवातीपासूनच दक्षिण भारतावरती विशेष लक्ष केंद्रित केलं होतं. एकट्या तमिळनाडूमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यावर्षी जानेवारी ते 30 मे दरम्यान 9 सभांना संबोधित केलं. त्याचप्रमाणे बंगालमध्ये मोदींनी 42 जागांसाठी 23 जाहीर सभा घेतल्या. या राज्यांवरती भाजपचं किती लक्ष होतं हे दाखवण्यासाठी हे पुरेसं आहे. त्या फोकसमुळेच पक्षाचा विस्तार झाला आहे आणि स्वतःला जमिनीपासून वर नेण्याचं काम केलं. आता जर एक्झिट पोल अचूक असल्याचं सिद्ध झालं तर अमित शाह यांचं मिशन 120 खऱ्या अर्थानं भाजपसाठी सर्वात मजबूत दुवा ठरणार आहे. तरी भाजपच्या रणनीतीविषयी तुम्हाला काय वाटतं? ही रणनीती सक्सेसफुल होईल का? आणि 4 जूनचा निकालाविषयी तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.